घडामोडी घडत असतात किंवा त्यानुसार आपल्याला चालावं लागतं. आता आपण बघतोय की भारतानं नुकताच ब्रिटनशी सुद्धा मुक्त व्यापार करार केला, संयुक्त अरब अमिरातीशी सर्वसमावेशक आर्थिक व्यापार करार केला, त्यानंतर अरब राष्ट्रांशी आपण व्यापार वाढवलेला आहे किंवा मग रशियाकडून तेल आयात करण्यावरती ठाम राहणं, हे सगळ्या गोष्टी आहेत. मग ह्याच्यातनं हे एक असं दिसतं का की भारत पर्यायी बाजारपेठ सुद्धा शोधतोय?
निश्चितच भारताला बाजारपेठ शोधणं त्याची गरज आहे. भारताला स्वतःचं उद्योग क्षेत्र वाढणं, कारण हे भारतासाठी आव्हान आहे की कृषी क्षेत्रातनं लोकांना बाहेर काढून त्यांना औद्योगिक क्षेत्रात, सेवा क्षेत्रामध्ये त्यांना रोजगार निर्माण करणं आणि तो जर रोजगार त्यांना निर्माण करायचा आहे तर देशाच्या बाहेरची बाजारपेठ काबीज करणं. भारत चीन व्यापारामध्ये आपली तूट खूप मोठी आहे आणि ती आत्मनिर्भर होणं, संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर होणं हे भारताच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. आणि भारताची अशी अपेक्षा होती की अमेरिका जो बलाढ्य देश आहे आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान, सेवा क्षेत्र, आर्थिक क्षेत्र सगळ्यामध्ये अमेरिकेची भरपूर म्हणजे भारताला असलेली निर्यात मोठी आणि याच्यावर कोणी काही आक्षेप घेत नाहीये. पण जे सामान्य भारतीय आहेत त्यांच्याशी तुम्ही त्यांना त्यांच्यावर ते ज्याच्यावर अवलंबून आहेत त्याच्यात तुम्ही आम्हाला फोर्स करू नका, अशी भारताची भूमिका आहे. ती कुठेतरी भारत ठामपणे घेऊन बसलेला आहे.
आता हे जे तारीफ वॉर सुरू आहे.